जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना, आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे आपला चौथा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यामधला चौथा गुरुवार, म्हणजे आज शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला.
शेवटचा गुरुवार.
तर मार्गशीर्ष महिन्यातले हे उद आजचं उद्यापन आहे. तर आज आईला आपण जे काही चार आठवडे आपले पूजा सेवा कशी करायची ते हे केलं आणि आईने आपली पूजा संपन्न केली. छान चार गुरुवार छान अशी सेवा आपल्याकडून आईने करून घेतली. आता आपण किती गुरुवार केले? आपण तीन गुरुवार झाले आपले. तर आता आपला हा चौथा गुरुवार, तर आजचा उद्यापन. तर आपण आईकडे संकल्प केला होता की आई माझं निर्विघ्नपणे हे व्रत पूर्ण करून घे, माझी इच्छा पूर्ण कर. आणि आपण सगळ्या आपल्या परिवारासाठी, घर परिवारासाठी सगळं मागत असतो की नाही आईकडे, की आई आम्हाला सुखी ठेव, आरोग्यपूर्ण ठेव, आनंदी ठेव, खुश ठेव आणि दुसऱ्यांसाठी पण आम्ही काही करू शकू असं आमच्याकडे बळ दे. तर आईने आपलं हे तीन व्रत आपलं करून घेतलेलं आहे. आजचं चौथं व्रत पण आई पूर्ण करून घेणार आहे. पण आपण आज संकल्प केला होता पहिल्या गुरुवारी, तो आपण संकल्प आज हे करणार आहे. श्री गणेशाय नमः, श्री माधवाय नमः. डोळ्यांना पाणी लावून घे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः असं आचमन करायचं. आता हातामध्ये अक्षता घे, फूल घे आणि देवाला, आपल्या आईला प्रार्थना कर की आई तू जे मला आता हे केलं होतंस ना, तर मी तुझी प्रार्थ मी तुझी सेवा केलेली आहे, मला जसं पार करता आली तशी मी सेवा केलेली आहे, तर तू आम्हाला आशीर्वाद दे.
ते आम्ही पूर्ण करा.
हां हो. तर मग आता तू संकल्प सोडून दे. हां, की संकल्प म्हणजे आपला संकल्प पूर्ण झाला म्हणून मग हे कर. आता पाणी घे हातामध्ये आणि पाणी. आता अशीच आईला प्रार्थना करायची की आई असंच व्रत माझ्याकडून दरवर्षी करून घे, है ना, आणि सगळ्यांना सुखी ठेव.
हो.
हां, आपण प्रार्थना करतोच ना की खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा. सगळं पूर्ण आपलं झालेलं आहे आणि आईनेच ते करून घेतलंय आपल्याकडून.
करून घेतलं.
हम्म. आता पोथी वाचली की आपली आजची सेवा सकळ संपूर्ण करून घेतली आईने आपल्याकडून.
सेवा
बोलो महालक्ष्मी माता की जय.
ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. महालक्ष्मी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. आता आपण खीरपुरी करू आणि मग आता सुवासनी, तर मग आम्ही एकमेकींना फळं देऊ आणि उद्यापन आमचं पूर्ण करून घेऊ, है ना? ज्योत आई लाविली आता, आई लाविली आता, भक्तिभावे ओवाळीन, भक्तिभावे ओवाळीन अंबिके माता तुला अंबिके माता. भावाने भक्तीने आई दारी मी आले, आई दारी मी आले, अल्पमतीने अल्पमतीने तुझे गुण गाईले, चुकले माकले आई क्षमाही करी, आई क्षमाही करी. दासीसी सेवा दासीसी सेवा तू मान्यही केली, विश्वाची जननी आली धावूनी आता, आली धावूनी आता. आम्ही तव चरणावर, आम्ही तव चरणावर ठेविला माथा, कर्पुराची ज्योत आई लाविली आता, आई लाविली आता. भक्तिभावे ओवाळीन, भक्तिभावे ओवाळीन अंबिके माता तुला अंबिके माता. आम्ही दोघी जणी आहोत ना, मग आम्ही आता एकमेकींना हळदी कुंकू लावून आजचं उद्यापन संपन्न झालं. मग आता थांबा, थांब. बसा. इथे बस, इथे बस. असं आम्ही एकमेकींना वाण देऊन आजचं आमचं व्रत पूर्ण केलं. बोलो अंबे मात की जय, आई संतोषी माता की जय, आई महालक्ष्मी माता की
जय.
आता ही आमची कुमारिका, तिला पण दिलं आणि खाऊ पण दिला आणि मग संध्याकाळी खीर आणि पुरी. तर बघा, तुम्हाला आवडलं का? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय अंबे.
नमस्ते.
अंबे.
ना.
आज गुरुवार आहे, पाचवा गुरुवार, तर आम्ही उद्यापनच करतोय.
करतोय.
ही माझी मैत्रीण जयश्री.
जी.
आज अगदी मस्त आम्हाला पर्वणी आहे. आज अचानक ही लक्ष्मी आली आमच्याकडे आणि आमचा हा हळदी कुंकाचा सोहळा पार पडला.
अरे वाह.
तिच्या मुलाचं आत्ताच लग्न झालं, त्या दिवशी गेलो होतो आम्ही लग्नाला.
ये इस इन लोग को बच्चे लोग को दे सकती है इसके अंदर से.
हा हा हा.
हाँ.
चुडी देते
हम्म.
क्योंकि देवी आई अचानक से, तो इसको बोले तू भी ये हो जा, तर आपण
हाँ, तो देख, इसमें ले लूं ऐसे.
हा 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 हा. आमच्याकडे आज अशी लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली. <laughs>
एक कॅरी बॅग.